राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी आता चालू आहे प्रचंड थंडीचे दिवस बरं का, आणि प्रचंड थंडीमध्ये आपल्याला ही करडईची भाजी आठवणीने खायची आहे, बरोबर ना?
हो, बाजारामध्ये आता भरपूर भाजी यायला लागली बरं का ही.
तर हो, तर मंडळी ह्या करडईच्या भाजीमध्ये ना साठ टक्के फॉस्फरस आहे बरं का, आणि फॉस्फरस घटक असल्यामुळे ना आपलं संपूर्ण पोट साफ होतं. आपलं संपूर्ण शरीर कशावर चालतं तुम्हाला माहिती आहे का? फक्त पोटावर. आणि पोटासाठी आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये ही करडईची भाजी अतिउत्तम आहे बरं का आपल्या शरीरासाठी.
ही भाजी थंडीमध्ये खाल्ली ना आपलं शरीर गरम ठेवते ही भाजी, त्याच्यामुळे आठवड्यातून दोनदा तरी खात जा ही भाजी, उष्णता चांगली राहते. आणि
आणि मंडळी तुम्ही आता शहरामधून व्हिडिओ बघता बरं का, शहरात पण भरपूर थंडी आहे आणि शहरामध्ये जे आपले घरं असतात ना तिथं फरच्या टाकलेल्या असतात. पूर पूर्वी काय फरच्या नव्हत्या घरामध्ये. वयस्कर माणसांच्या हातापायाला मुंग्या येतात ना, त्याच्यामुळे ही करडईची भाजी नक्की खाल्लीच पाहिजे आपण.
जोपर्यंत थंडी आहे ना तोपर्यंत चार महिने ही भाजी नक्की खा. आता भरपूर भेटती बरं का ही भाजी, आणि कवळीला असलं चवीला पण खूप छान लागते. आपण जर सुकी केली किंवा आपण पातळ जरी केली ना तरी पण छान लागते खायला. आपण सगळी भाजी खुडून घेतली, मस्त आपल्याला सुकी भाजी बनवायची. हो हो, हिरवीगार आहे.
हिरवीगार भाजी आहे ना. तर मंडळी अशी करडईची भाजी सगळ्यांनाच आवडेल बरं का. अशा पद्धतीने भाग्यश्री आज भाजी बनवून दाखवणार आहे,
आपण हिरव्या मिरचीमध्ये भाजी बनवणार आहे आज.
मुगाची डाळ वगैरे टाकून ना.
हो हो. आता ज्वारी पेरताना भाजी पेरतेत पा, भरपूर भाजी ती, याला भरपूर करडा येतात बरं का. आणि मोठी मोठी झाली ना त्याला काटे पण असतात. करडईचं तेल भरपूर खायचे बरं का लोक पहिले. आपल्याकडं कसं करते तर करडई पेरली ना भाजी जर खायची असली ना फक्त खालचे खालचे पानं खुडून घ्यायचे भाजीसाठी, शेंडा खुडायचा नाही अजिबात. मग त्यालाच नंतर उंच झालं आणि ते करडई येते, मग त्याला त्याच करडईचं तेल काढून घ्यायचं.
आणि भाग्यश्री सगळ्यात शुद्ध तेल म्हणजे करडईचं तेल ना.
हो,
आपण ह्या वर्षी शेतात लावायची बरं का आपल्याला करडई.
लावू ना. आपल्याला सगळी भाजी अशी चिरून घ्यायची बरं का बारीक. आपली सगळी भाजी चिरून झाली आता. आपण भाजीसाठी मुगाची डाळ, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि मोठी लसणाची कांडी घेतली. शेंगदाणे मिरची भाजून घ्यायची. आपल्याला तिखट चरचरीत भाजी बनवायची बरं का, त्यासाठी भरपूर हिरव्या मिरच्या घेतल्या. आता मिरची चांगली भाजून घ्यायची बरं का आपल्याला, तेव्हा भाजी चवीला छान लागते. अशी जर भाजी बनवायची नसेल ना काय करायचं, हिरवी मिरची कच्ची आणि शेंगदाणे पण कच्चे घ्यायचे, कुटायचे, त्याच्यामध्ये लसूण पण कुटून घ्यायचा आणि अगोदरच आपण फोडणीला टाकून द्यायचं बरं का परतून, नंतर भाजी टाकायची. तशी पण भाजी छान लागती. मिरच्या खमंग भाजल्या आता काढून घेऊ.
शेंगदाणे शेंगदाणे पण खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजले तर काढून घेऊ. आपण भाजीसाठी तेल टाकून घेतलंय. हे फोडणीला लसूण, भाजी चांगली धुवून घेतली, लसूण पण परतलाय. भाजी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, हिरवीगार होती बरं का. मग सगळ्यांना आवडायची अहो ही भाजी.
हम्म आणि पूर्वी ह्याच भाज्या खायच्या बरं का महिला पुरुष.
आणि तोंडी लावायला पण छान लागते बरं का भाजी. दुपारच्या जेवणासोबत ही अशी कच्ची कवळी कवळी भाजी खूप छान लागते तोंडी लावायला. जुने लोक अजून पण खातेत.
करडईची भाजी म्हणजे आपली जुनी माणसांची आठवण आहे आपली.
हो, भाजी चांगली तेलामध्ये परतली बरं का. आता आपण याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून घेऊ. मुगाच्या डाळीने भाजीची चव छान लागते. तर पाच मिनिट आपल्याला भाजी अशी शिजून द्यायची. पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं बरं का याच्यामध्ये. आपोआप पाणी सुटतंय भाजीला. आपण काही लसूण आहे ना फोडणीला टाकलेला आहे. भाजीला पाणी सुटलेलं आहे ना, त्या पाण्यानेच भाजी शिजणार आहे. आपला मसाला लवकर बारीक होईल मीठ टाकल्यामुळं, त्याच्यामुळं आपल्याला भाजीला जेवढं मीठ लागेल ना तेवढं याच्यातच टाकून घ्यायचं. मसाला आपल्याला ठोसरच ठेवायचा आहे. छान अशी भाजी शिजली आपली, सगळं पाणी आटून गेलंय. आपण याच्यामध्ये आता मसाला टाकून घेऊ. अशी काही चवीला छान लागते बरं का अशी भाजी. आपण कढई आता खाली उतरून घेऊ. छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली.
भाजीसोबत पेरू आहे ना खायला.
हो
ताजा ताजा पेरू तोडून आणलाय मंडळी भाग्यश्रीने झाडाचा जाऊन. कसा आहे गावरान असल्यामुळं कडक आहे एकदम ना.
हो, कडक आहे.
तर मंडळी आता आपली भाजी तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीने जेवायला बरं का. आणि मंडळी गेल्या व्हिडिओमध्ये भरपूर ताईंनी आणि दादांनी कमेंट अशा केल्या, नेमकं तुमच्या गावाचा पत्ता सांगा. तर मंडळी मी तुम्हाला आमच्या गावाचा पत्ता सांगणार आहे. साईबाबांच्या शिर्डीपासून आमचं गाव पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि आमच्या गावाचा जो रस्ता आहे ना, श्रीरामपूर संगमनेर रोडवर असणारं नांदूर गाव आहे आमचं. आलं तुमच्या आता लक्षात? तर मंडळी तुम्ही वेळ काढून आमच्या घरी नक्की या बरं का. परत आमच्या घरचा आणि गावचा पत्ता सांगतो, श्रीरामपूर संगमनेर रोडवर असणारं नांदूर गाव आहे आमचं. तर कुणी जर जवळ राहत असेल तर अशा आयुर्वेदिक रानभाज्या नक्की खाण्यासाठी या. आम्ही तुमच्या सेवेसाठी कंटाळा अजिबात करणार नाही, कारण की आम्ही शेतकरी माणसं आहोत. आमच्या इथं भरपूर अशा आयुर्वेदिक भाज्या आहे. आता मंडळी घरचा पत्ता आणि गावचा पत्ता तुमच्या लक्षातच आला असेल बरं का. तर चला या जेवायला. पोपट कसे ओरडताय
हो, पेरू खायला येते ते पण.
मंडळी, इतके पोपट आहेत ना आमच्याकडं, असे गोड गोड पेरू खाण्यासाठी भरपूर पोपट येतात बरं का शेतामध्ये. वा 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 मंडळी आजची मजाच वेगळी आहे बरं का. भाजी छान झाली आणि भाजीसोबत पेरू पण आहे खायला. छान झाली बरं का भाजी,
चवदार झाली, तिखट झाली का?
एकदम छान, सगळं व्यवस्थित आहे. मला तर मंडळी भरपूर आवडली बरं का ही भाजी. आणि का नाही आवडणार, ही आपल्या जुन्या माणसांची आठवण आहे ही भाजी.
थंडीमध्ये खायलीच पाहिजे बरं का ही भाजी.
हम्म
आपलं शरीर गरम ठेवते ही भाजी. थंडीमध्ये सगळ्यांनी खा बरं का ही भाजी. भरपूर भाजी भेटते आता बाजारामध्ये.
भाग्यश्री, थंडीमध्ये तर आवर्जून खाल्ली पाहिजे ही भाजी,
हो, छान झाली ना आपली भाजी मग.
लई छान.
तर चला, तुम्हाला पण आपली आजची भाजी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का.
आणि मंडळी या भाजीचे आणखीन तुम्हाला गुणधर्म सांगतो. ही करडईची जर आपण भाजी खाल्ली ना, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये आहे. म्हणजे या भाजीने आपलं तोंड कधीच येत नाही बरं का.
डोळे स्वच्छ राहते तर.
हा, सर्दी वगैरे खोकला जरी असला ना तो सुद्धा दूर होतो थंडीमध्ये.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आणि तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला, पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.